गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिण. काय चाललंय भाई? झालाय करायची पाणी? हा चला चला, आलो होतो तिकडे आपल्या रानामध्ये फेरफटका मारायला, पण वापसाच नाही बघा. असे मरणाचे पाय दिसायला लागले चिखलामध्ये. वापसा म्हणजे हे नाहीये, पाऊस पडलाय ना रात्री. तुम्ही म्हणता वापसा म्हणजे काय सांगितलं ताई, तर असं चिखल झालाय, बघू शकता हे बघा. रात्री पाऊस पडलाय आणि त्याच्यामुळे रानामध्ये जायला कत्ताय म्हणजे कत्ताय पण हेच नाही वाट, म्हणजे बांधाने गेलो तरी पण पाया पायाला चिखल लागायलाय. मग आता चाललो तर इथूनच चाललो घरी, तिकडे गेलो पण तिकडे जाऊन एक चक्कर मारून आलो. तर मुग उगवलाय का नाही बघायला आलते, पण नाही उगवला अजून. पाऊस पडलाय लय, तर चिखलामध्ये असे धसाधस पाय चालले तर मातीमध्ये. आले बघा रस्त्याने मला गोगलगाय दिसली, हे बघा बघू शकता हे का, थांबा तुम्हाला दाखवते. आहे का नाही मस्त आहे बघ. हा तुम्ही बघितली का ही गोगलगाय अशी बाई? तुमच्या गावाकडे आहे का बाई? हा बघा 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 बघा, आहे का नाही मस्त पैकी? किती छान आहे बघा की, आहे की नाही? बघा ना कशी चलती ती, हे बघा तिला धरलं की लगेच हे होती ती, गोळा होऊन जाते. याला म्हणतात गोगल गाय पोटात पाय. बघा तिच्यावर कसं हे हे आहे का, हे का शंख बघा. तुम्ही कधी बघितली का सांगा मला कमेंट मध्ये, एक एक कमेंट करून. आता हिला असं उचलू आपण आणि असं इकडे गावात ठेवून देऊ, कारण की काय होईल माहितीये का, कशी दिसती बघा. भेता नाही का म्हणतात हो संगीता तुम्ही काय केला, ये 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 गिदी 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 गिदी. ते म्हणतात संगीता तुम्ही काय लहान लेकरावाने करा, भेटत ना तुम्ही. बघा कशी राहते का, अशी राहते गोगल गाय. चला आपण हो चला, पाऊस आला ना, दाजी म्हणते चला लवकर पाऊस आला तर इकडे येऊन जाईल. पाऊस आला नाही बघा ना. चला इकडे ठेवून देऊ आपण तिला मस्त पैकी. हे बघा दिसला का, हिला इकडे ठेवून दिला. जा बेटा, मम्मा जावा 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 तुम्ही तुमच्या घरी आणि आम्ही पाहिलं तर आमच्या घरी. भागारा पाणी आगा, पाणी आगा, पाऊस आगा, आला रे पाऊस आला, आला रे पाऊस आला, आला रे पाऊस आला. चला मग टाका लवकर एक एक कमेंट आता. चला बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी, लव्ह you.